नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, या मागील व्हिडिओत आपण बघितले की महिला व बालविकास विभागाची एक्झाम केव्हा होणार. त्यानंतर मला बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मेसेज केले की सर, आदिवासी विकास विभागाची एक्झामही केव्हा होणार हे सुद्धा सांगा. तर म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, मी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब update पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
समाज कल्याण आणि महिला व बाल विकास विभाग या ज्या काही दोन विभागाच्या भरती परीक्षा आहेत त्या भरती परीक्षा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळी या परीक्षांचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, ज्या लोकांना या विभागामध्ये जॉब करण्यासाठी जे लोक इच्छुक आहेत, अशा लोकांना आता सध्याला नेमकं काय वाचावं, कुठलं स्टडी मटेरियल यूज करावं, सिलेबस कुठला आहे, अशा अनेक प्रश्नांची खलबत सध्याला अनेकांच्या मनामध्ये चालू असणार आहे. अशा वेळी आपल्याला या स्पर्धा परीक्षांमध्ये योग्य पद्धतीने यश मिळवायचं असेल आणि आपल्याला पोस्ट क्रॅक करायची असेल तर आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात ई नोट्स उपलब्ध आहेत. आपण बाजारामध्ये या भरतीच्या संदर्भातील अनेक पुस्तकेही आपण बघू शकता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येणार की बाजारात जी मिळणारी पुस्तकं आहेत ती अतिशय भरघोस किमती असणार त्यांच्या, आणि त्या मानानं तुम्हाला त्यामधून जे नॉलेज हवं आहे, म्हणजे या भरती परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते प्रश्न त्यामध्ये कमीत कमी स्वरूपात असणार आणि त्या मानानं तुमच्याकडून पैसे हे जास्तीत जास्त आकारले जाणार. त्या मानानं जर तुम्ही आमच्या नोट्स घेतल्या तर यामध्ये तब्बल दीड ते पावणे दोन वर्षाचे अथक परिश्रम आम्ही घेतले आहेत व त्यानंतर जे परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत असे एक इत्थंभूत आणि जे गरजेचे प्रश्न आहे अशा प्रश्नांची उत्तरच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं जेवढी आम्ही मेहनत घेतली आहे त्या मानानं अतिशय माफक दरामध्ये आम्ही या नोट्स आपणापर्यंत उपलब्ध करून देत आहोत. ज्या लोकांना या नोट्स हव्या असतील किंवा आगामी येणाऱ्या ह्या मी ज्या काही तीन विभागाच्या भरती सांगितल्या आहेत त्या भरती परीक्षांच्या संदर्भात जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आणि काही नोट्स घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात आपण अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. त्याच पद्धतीनं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नोट्सच्या संदर्भात म्हणजे नोट्समध्ये आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, कोणकोणते टॉपिक तुमचे कव्हर केले जाणार आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि नोट्सच्या किमतीविषयी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. तुम्हाला मी जे सांगत आहे त्या गोष्टीची खातरजमा जर तुम्हाला करायची असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअपवर आमच्या नोट्सचा आधी डेमो मागून घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही बाजारात जाऊन तुम्हाला बाजारामध्ये जी काही उपलब्ध होणार आहे म्हणजे स्टडी मटेरियल उपलब्ध होणार आहे त्याचा अभ्यास करा व तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही खरेदी करण्याचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला आगामी भरती परीक्षांमध्ये घवघवीत असं यश मिळो आणि आम्ही जी आपणासमोर संधी उपलब्ध केली आहे या संधीचा अनेकानेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विभागातील तीन पदाची म्हणजेच लघुटंक लेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि उच्च श्रेणी लघुलेखक या तीन पदाची एक्झाम ही सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी घेण्यात येणार आहे. याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, ही एक्झाम ही I B P S मार्फत घेण्यात येणार आहे, त्यामुळे टी सी एस पॅटर्नपेक्षा थोडा हाय लेवलचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचा अजून एक प्रश्न असतो की हॉल तिकीट केव्हा येणार? तर मित्रांनो, कुठलीही तुम्ही एक्झाम देत असाल तर त्या एक्झामच्या तीन दिवस अगोदर म्हणजेच आता सोळा तारखेला परीक्षा आहे तर तुमची बारा किंवा तेरा तारखेला हॉल तिकीट येऊ शकते. याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला असेच जर लेखी स्वरूपात गव्हर्नमेंट जॉब update पाहिजे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्ही क्लिक करून आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तेथे तुम्हाला विविध टी सी एसच्या प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे, तुम्हाला फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तेथे तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. मित्रांनो, अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.